नमस्कार मित्रांनो, path Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, path Purava चॅनलवरती आपण माहिती अधिकार कायद्यासंदर्भात जवळजवळ 70 ते 80 व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्या सर्व व्हिडिओमध्ये मी डिटेल्समध्ये माहिती तुम्हाला दिलेली आहे की माहिती अधिकार अर्ज कसा करायचा, प्रथम अपील अर्ज कसा करायचा, कोणकोणते या कायद्यासंदर्भात महत्त्वाचे नियम आहेत आणि वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये कशा प्रकारे आपण पत्रव्यवहार करायचा आहे या संदर्भात सर्व ड्राफ्टिंग्स मी आपल्या path Purava चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. परंतु आज देखील मला माझ्या व्हॉट्सअपवरती किंवा या यूट्यूबच्या माध्यमातून ज्या व्हिडिओच्या खालती मला कमेंट येतात की सर कोणत्याही पद्धतीची माहिती मिळत नाहीये, अर्ज करून सुद्धा अधिकारी लक्ष देत नाहीये, त्याच्यावर कारवाई होत नाहीये, अशा बऱ्याचशा कमेंट येत असतात. मित्रांनो, या ठिकाणी स्टडी मटेरियल किंवा ड्राफ्टिंग मटेरियल आपल्या चॅनलवरती परिपूर्ण उपलब्ध असताना त्याचा तर मित्रांनो या स्टडी मटेरियलचा वापर कसा करायचा आणि 100% माहिती अधिकार अर्ज करून माहिती कशी मिळवावी किंवा अधिकाऱ्यावरती शिस्तभंगाची कारवाई जर होत असेल तर ती कशा पद्धतीने प्रोसिजर करावी म्हणजे शिस्तभंगाची कारवाई होईल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुम्हाला परिपूर्ण माहिती देणार आहे की आपले चॅनलवरती उपलब्ध असणारे जे सर्व काही व्हिडिओ आहेत, जे मटेरियल आहे, जे ड्राफ्टिंग आहे, जे नमुने आहेत अर्जांचे, त्याचा वापर तुम्ही कसा करायचा आहे आणि 100% तुम्ही माहिती मिळवू शकता, माहिती मिळणार 100%. तर ती माहिती 100% कशी घ्यावी या संदर्भात आजची ही तपशीलवार व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, परंतु कुठेही तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, या ठिकाणी मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय बघा, माहिती अधिकार अर्ज करून 100% यश. तर मित्रांनो, माहिती अधिकार अर्ज करून 100% यश आपल्याला कसं मिळू शकतं या ठिकाणी बघा, पाठपुरावा कसा करायचा. माहिती अधिकार अर्ज केल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला पाठपुरावा करावा लागतो. बऱ्याचशा नागरिकांचा हा गैरसमज आहे की आपण माहिती अधिकार अर्ज केला म्हणजे आपल्याला 100% माहिती मिळून जाईल किंवा हा कायदा एवढा खतरनाक आहे की 30 दिवसाच्या आतमध्ये त्या अधिकाऱ्याला माहिती द्यावी लागते. परंतु आजकालची परिस्थिती अशी आहे की त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा या कायद्यासंदर्भात पळवाटा शोधलेल्या आहेत आणि म्हणूनच आपण थोडा ऍडव्हान्स पद्धतीने जर पाठपुरावा केला तर 100% आपल्याला माहिती मिळू शकते. तर तो ऍडव्हान्स मध्ये पाठपुरावा कसा करायचा, तर बघा या ठिकाणी बघा, पहिली स्टेज म्हणजे काय तर माहिती अधिकार अर्ज करणे. या ठिकाणी नागरिकांनी व्यवस्थित नमुन्यामध्ये माहिती अधिकार अर्ज करायचा आहे. यासाठी मी व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे की कशा प्रकारे आपण माहिती अधिकार अर्ज करू शकतो. बऱ्याचशा वेळेला याच्यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की माहिती अधिकार अर्ज करताना भरमसाठ विषयाची माहिती हे अर्जदार मागतात, तर असं करायचं नाही. प्रत्येक विषयासाठी तुम्ही वेगवेगळा अर्ज करायचा आहे. तुम्ही कितीही अर्ज करू शकता, कायद्यामध्ये असा कोणताही नियम लिहिलेला नाही की तुम्ही एक अर्ज करा, तुम्ही दोन अर्ज करा. या ठिकाणी पण एक अर्ज करा, पण सुटसुटीत त्या विषयाशी संदर्भात कागदपत्र मागणारा एक व्यवस्थित अर्ज असावा. अर्ज कसा लिहायचा या संदर्भात सुद्धा आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर मित्रांनो, त्याच नंतर जनमाहिती अधिकाऱ्याकडे अर्ज आपण दाखल केला अर्जदाराने, त्याच्यानंतर जनमाहिती अधिकाऱ्याने काय करायचं आहे तर तो अर्ज आल्याच्या नंतर हा अर्ज आपल्या विभागाशी संबंधित आहे का तो बघायचा आहे. या ठिकाणी जर आपल्या विभागाशी संबंधित नसेल, म्हणजे आपल्याकडे ही माहिती नाही आहे, दुसऱ्याच कुठल्या तरी कार्यालयाकडे माहिती उपलब्ध आहे, तर त्या ठिकाणी 5 दिवसाच्या टाइम पिरियडमध्ये तो अर्ज त्यांनी हस्तांतरण करायचा, म्हणजे ज्या विभागामध्ये ही माहिती आहे तिकडे तो पाठवून द्यायचा अर्ज, आणि त्याची एक प्रत नुसतं पाठवून नाही तर एक प्रत अर्जदाराला सुद्धा कळवायचं आहे की सर तुमचा माहिती अधिकार अर्ज आला पण ही माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही, म्हणून तुमचा अर्ज ज्या विभागामध्ये माहिती उपलब्ध आहे त्या विभागामध्ये आम्ही पाठवलेला आहे. अशा प्रकारचा पत्रव्यवहार हा अर्जदाराला झाला पाहिजे. त्याच्यानंतर जर माहिती उपलब्ध असेल तर ते त्याचा ठाव पत्ता पहिल्या 10 दिवसातच सगळा करायचा आहे. म्हणजेच काय, माहिती अधिकार अर्ज आल्याच्या नंतर सुरुवातीलाच 10 दिवसांमध्ये माहिती अधिकाराचे शुल्क किती होत आहे, किती पेजेस होत आहेत, एका पेजला 2 रुपये याच्या हिशोबाने किती पैसे होत आहेत, पूर्ण डिटेल्समध्ये पत्रव्यवहार करायचा आणि अर्जदाराला पहिल्या 10 दिवसातच कळवायचं आहे. तर मित्रांनो, पहिल्या 10 दिवसातच उत्तर कळवणे या संदर्भात सुद्धा एक शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयाचे बरेचसे माहिती अधिकारी किंवा जनमाहिती अधिकारी ते काय करतात, ते उल्लंघन करतात आणि यावर सुद्धा आपली बारीक नजर ही असली पाहिजे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघाल तर 28व्या दिवशी, 30व्या दिवशी म्हणजे जेव्हा मुदत संपत येते त्यावेळेला हे अधिकारी काय करतात, पत्रव्यवहार करतात आणि अर्जदाराला 30 दिवस किंवा 28 दिवस तात्काळ ठेवतात. तर हे कुठेतरी चुकीचं आहे. या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की पहिल्या 5 दिवसामध्ये, पहिल्या 10 दिवसामध्ये तुम्हाला परिपूर्ण पत्रव्यवहार झाला पाहिजे. जर झाला नाही तर लगेचच शासन निर्णयाचा भंग होऊन जातो. तर मित्रांनो, या ठिकाणी नंतर पुढे बघा, प्रथम अपील अर्ज. या ठिकाणी अर्जदार प्रथम अपील अर्ज कधी दाखल करतो, तर 30 दिवसाच्या विहित मुदतीमध्ये त्याला जर माहिती भेटली नाही किंवा चुकीची दिशाभूल करणारी माहिती भेटली, माहिती वाचून त्याचं समाधान झालं नाही, तर तो प्रथम अपील अर्ज दाखल करतो. प्रथम अपील अर्ज दाखल केल्याच्या नंतर अपीली अधिकाऱ्याची भूमिका काय असली पाहिजे, तर या ठिकाणी लवकरात लवकर पहिली त्यांनी सुनावणी घेतली पाहिजे. महत्वाचं ते आहे. या ठिकाणी अधिकारी सुनावणी लवकर लावत नाहीत, टाळाटाळ करतात, जाणून बुजून दुर्लक्ष करतात. तर लवकरात लवकर जो कोणी अर्जदार आहे, ज्याचा कोणी अपीलीय अर्ज आलेला आहे, लवकरात लवकर सुनावणीची नोटीस त्यांनी काढायची आहे. तर मित्रांनो, प्रथम अपिलामध्ये जो प्रथम अपीली अधिकारी आहे, सुनावणीची नोटीस काढत असताना या ठिकाणी सुनावणीची नोटीस बऱ्याचशा वेळेला मला असं निदर्शनास आलं किंवा कमेंटच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून या ठिकाणी अधिकारी काय करतात, 1 तारखेला सुनावणी आहे ना, तर 5 तारखेला त्यांना नोटीस जाते अर्जदाराला की तुम्ही 1 तारखेला हजर राहा. म्हणजे सुनावणी होऊन गेलेली असते, तारीख होऊन गेलेली असते, पुढच्या 5 तारखेला त्यांना पत्र येतो की तुम्ही सुनावणीला हजर राहा, सुनावणीला हजर राहिलात नाही, तुमचं काही म्हणणं ऐकून घेणार नाही. अशा प्रकारचे आडाम तेडाम नोटीस हे अधिकारी देतात. अतिशय दलिद्री कारभार असतो. याच्यामध्ये सुद्धा एक महत्वाचा शासन निर्णय शासनाने प्रसिद्ध केला आहे, तो म्हणजे अर्जदाराला किंवा अपिलार्थीला 7 दिवस आधी नोटीस मिळाली पाहिजे.
त्या ठिकाणी असं सुद्धा म्हटलेलं आहे की अर्जदार बऱ्याचशा वेळेला असं असतं की सर मी सुनावणीला जाऊ शकत नाही, माझ्यावर कारवाई होईल का? तर असं काही नाही, सुनावणीला न जाण्याचा पर्याय सुद्धा तुम्ही स्वीकारू शकता. तुमचं लेखी म्हणणं पोस्टाने पाठवून द्यायचं आणि जरी तुमचं लेखी म्हणणं तुम्ही पाठवून दिलं नाही तर या ठिकाणी या सुनावण्या अशा असतात की याच्यामध्ये नैसर्गिक न्याय तत्वाचं पालन करून जे अपिलीय कोणी अधिकारी असतील त्यांनी निकाल लावायचा, म्हणजे कागदपत्र बघायचे, परिस्थिती बघायची आणि त्याच्या अनुषंगानेच या ठिकाणी सुनावणीच्या दरम्यान जे काही तो निकाल द्यायचा आहे. या ठिकाणी हा एक झाला सुनावणीच्या दरम्यान जो अर्जदार आहे जो किंवा अपिलार्थी आहे जो उपस्थित नसेल तर मित्रांनो या ठिकाणी अर्जदार या ठिकाणी तिथे गेलाय, सुनावणीला अर्जदार गेलेला आहे, परंतु या ठिकाणी बऱ्याचशा वेळेला अर्ज म्हणतात सर मला 2 तास बसून ठेवला, सुनावणीच घेतली नाही, अशा सुद्धा कंप्लेंट माझ्याकडे बऱ्याचशा आल्या. या ठिकाणी तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे सुनावणीचं म्हणणं आपण लेखी स्वरूपात घेऊनच जायचं, पद्धतशीर म्हणणं, ते म्हणणं कसं मांडायचं या संदर्भात सुद्धा मी एक तपशीलवार व्हिडिओ बनवलेला आहे. सुनावणीचं प्रॉपर म्हणणं घेऊन जायचं, त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांनी कोणते कोणते कायदेशीर चुका केलेल्या आहेत ते कशा शोधायच्या आणि ते कशा म्हणण्यामध्ये मांडायच्या या संदर्भात सुद्धा एक तपशीलवार व्हिडिओ मी बनवलेला आहे. या ठिकाणी तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर सुनावणीला म्हणणं घेऊन जायचं आणि प्रॉपर पद्धतीने आपलं म्हणणं मांडायचं, जास्तीत जास्त वायफळ चर्चा त्या ठिकाणी करायची नाहीये. रिसर्च एकदम पद्धतशीरपणे आपण मांडायचे की मी माहिती अधिकार अर्ज केलाय, मला माहिती मिळाली नाही, त्याच्या पलीकडे मला काहीच म्हणायचं नाहीये. अधिकारी म्हणतील की नाही मला काम होतं, मला हे होतं, मला ते होतं, मला काय तेवढीच काम आहेत का, आपल्याला ते कोणतंही म्हणणं त्यांचं ऐकायचंच नाहीये, विषय सोडून द्यायचा आपण, त्यांनी काहीही बोलू दे. मित्रांनो आपला एकच स्टँड ठेवायचं की मी तुम्हाला भाऊ एवढी कामं होती तर मला कळवायचं बाबा या ठिकाणी माहिती द्यायला विलंब होणार आहे, मला अशा अशा पद्धतीचं मोठं काम लागलेलं आहे, पत्रव्यवहार करणे गरजेचं आहे. जर कोणताही लीगल पत्रव्यवहार झाला नाही, लेखी काहीच झालं नाही तर तोंडी चर्चेला काहीच महत्व नाही. आपला स्टँड हा एकच असला पाहिजे की आपण सुनावणीला लेखी म्हणणं घेऊन जायचं, या ठिकाणी 30 दिवसामध्ये मला माहिती मिळाली नाही किंवा चुकीची किंवा दिशाभूल करणारी मला माहिती मिळालेली आहे. मित्रांनो या सुनावणीच्या दरम्यान आपण कशा पद्धतीने म्हणणं मांडू शकतो या संदर्भात तपशीलवार जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, एक निश्चितच चांगली व्हिडिओ तुम्हाला मी बनवून देईन. त्याच्यानंतर अपिली अधिकाऱ्याची भूमिका काय असली पाहिजे, या ठिकाणी 100% जनमाहिती अधिकारी बऱ्याचशा वेळेला चुकीचेच आढळतात. त्यावेळेला त्यांनी काय करायचं आहे तर जनमाहिती अधिकाऱ्याची बाजू घ्यायची नाही, बऱ्याचशा वेळेला बाजू घेतात, परंतु या ठिकाणी आपण अर्जदार म्हणून त्यांना सांगितलंय की जर हे वारंवार अशा चुका जर करत असतील तर तुम्ही त्यांची शिफारस करा वरिष्ठांकडे की याच्यावर शिस्तभंगाची कारवाई व्हावी, म्हणजे जनमाहिती अधिकारी जो आहे हा जो माणूस आहे याच्यावरती शिस्तभंगाची कारवाई व्हावी अशी शिफारस करा किंवा त्याला पत्रामध्ये सक्त ताकीद जा. जो आदेश आता या ठिकाणी पारित होणार आहे सुनावणीच्या दरम्यान, त्या आदेशामध्ये अशा पद्धतीचं नियमांचा भंग पुढे होणार नाही याची काळजी घ्यावी अशा सक्त सूचना या प्रथम अपिली अधिकाऱ्यांनी त्या जनमाहिती अधिकाऱ्याला दिल्या पाहिजेत, तसं देत नाही. आणि हे देण्यासाठी अर्जदारांनी काय करायचं आहे, सुनावणी दरम्यान फोर्स करायचा आहे, लेखी म्हणणं सुद्धा मांडायचं आणि तोंडी सुद्धा आपलं म्हणणं मांडायचंय. तसंच मित्रांनो, सर्व पर्याय वापरून सुद्धा, म्हणजे वरची माहिती अधिकार अर्ज केला, प्रथम अपील अर्ज केला, सुनावणी केली, या सगळ्या गोष्टी केल्याच्या नंतर सुद्धा जर तुम्हाला माहिती मिळत नसेल तर या ठिकाणी शेवटचा पर्याय राहतो तो द्वितीय अपील दाखल करणं. ह्या द्वितीय अपिलामध्ये या ठिकाणी तुम्हाला माहिती आयुक्तांकडे दुसरा अपील दाखल करायला लागतं. तर त्या संदर्भात सुद्धा कलम 18 नुसार तक्रार कशी करायची याच्या संदर्भात सुद्धा मी तपशीलवार व्हिडिओ बनवलेला आहे. बऱ्याचशा वेळेला नागरिक मला कमेंट करतात की सर या ठिकाणी कलम 18 नुसार तक्रार कधी करायची. या ठिकाणी सगळ्यात सोपा आणि जबरदस्त मार्ग मी काय दिलेला आहे की द्वितीय अपील ज्या अपील दाखल करायचा, द्वितीय अपील दाखल जेव्हा सुनावणी लागेल तेव्हा आपल्याला म्हणणं सादर करावं लागतं किंवा आपलं म्हणणं मांडावं लागतं. मग त्यावेळेला आपण काय करायचं, आधीच द्वितीय अपील दाखल करताना ते कलम 18 नुसार तक्रार सुद्धा दाखल करून ठेवायची आणि ही तक्रार सर्वच ठिकाणी सर्व विभागामध्ये संबंधित जे वरिष्ठ अधिकारी त्यांना पाठवून द्यायची की तुमचा अधिकारी बघा किती कर्मकांड करतोय आणि अर्जदारांना नाहक त्रास देतोय, हे सुद्धा त्यांना कळतं. 1.5 वर्षापर्यंत या ठिकाणी अधिकारी तो कोमात गेला पाहिजे की या ठिकाणी आपल्या द्वितीय अपिलाच्या सुनावणीला काय होईल, कारण की तक्रारच एवढी खणखणीत जर आपण केलेली असेल 100% अधिकारी घाबरून राहणार. जर आपण नुसतं द्वितीय अपील केला, 1.5 वर्षानंतर जेव्हा सुनावणी येईल त्यावेळेला अधिकारी म्हणतो बघू, त्यावेळेला सुनावणी येईल तेव्हा बघू. पण आपली जर तक्रार सुद्धा खणखणीत आपण जर केली असेल तर 100% अधिकाऱ्यावर प्रेशर येतो. या ठिकाणी ही द्वितीय अपीलाची सुनावणी झाली त्याच्यानंतर सुद्धा प्रोव्हिजन असेल की आपण कलम 18 नुसार तक्रार दाखल करू शकतो, तर तेव्हा सुद्धा आपण तक्रार दाखल करायची, डबल तक्रार दाखल करायची, आधी सुद्धा करायची नंतर सुद्धा करायची. तक्रार दाखल करायला काय जाते, सेम आधी तक्रार केली तीच सही शिक्का मारून तारीख चेंज करून या ठिकाणी परत एकदा तक्रार दाखल करायची. तर मित्रांनो, द्वितीय अपील जेव्हा सुरू असतो, द्वितीय अपीलाला जवळजवळ 1 वर्ष लागतो आपल्याला, तर त्याच वेळेला या ठिकाणी हा सगळा जो कारनामा तुम्ही घडवलेला आहे या कारनाम्याची पेपरला बातमी लावायची. संबंधित शासकीय अधिकाऱ्याच्या नावानिशी त्यांनी एवढा सगळा गजारोह केला आहे आणि आम्हाला त्रास दिलेला आहे म्हणून एक पेपरला बातमी लावायची सनसनी. पेपरला बातमी लागल्याच्या नंतर शासन निर्णयामध्ये अशी तरतूद आहे की ज्या अधिकाऱ्यासंदर्भात, ज्या शासनाच्या विभागासंदर्भात माहिती लागेल पेपरला, तर त्यांनी संध्याकाळपर्यंत खुलासा सादर करायचा त्याचा की काय झालं, का बातमी लागली, तुम्ही का असं वागलात, तर ते त्यांनी खुलासा सादर केला का या संदर्भात सुद्धा त्यांना पत्रव्यवहार करून विचारणा करायची. त्याच्यानंतर अभिप्राय नोंदणी, या ठिकाणी जाणून बुजून अधिकारी गैरवर्तणूक करतायत, नागरिकांना त्रास देत आहेत, कायद्याचं उल्लंघन करतायत, म्हणूनच त्यांचा अभिप्राय आपण शासन निर्णयानुसार कसा नोंदवू शकतो या संदर्भात सुद्धा मी एक तपशीलवार व्हिडिओ बनवलेली आहे. त्याच्या अनुषंगाने तुम्ही अभिप्राय सुद्धा नोंदवू शकता. या अभिप्रायावरनं अधिकाऱ्यांच्या सेवा पुस्तिकेमध्ये नोंद होण्याची तरतूद आहे त्यांच्या गैरवर्तणुकीबद्दल, तर याची सुद्धा माहिती घेऊन तुम्ही हा अभिप्राय नोंदवू शकता. मी व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यानंतर तक्रारी सर्व स्तरावरती या ठिकाणी ज्या पद्धतीने लग्नाच्या पत्रिका वाटतात, प्रिंट मारायच्या, झेरॉक्स काढायच्या आणि सर्व स्तरावरती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कुठलाही मंत्री सोडायचा नाही. संबंधित विभागातले सगळे मंत्री, सगळे अधिकारी, आयुक्त सर्वांना तक्रारी पाठवून द्यायच्या. प्रत्येक झेरॉक्सलाच खर्च होईल, बाकी कुठल्या गोष्टीला खर्च होणार नाही. पण प्रॉपर पद्धतीने असं सगळा कारभार केल्याच्या नंतर 100% आपल्याला माहिती ही मिळतेच. बऱ्याचशा वेळेला या ठिकाणी दुसऱ्या स्टेपलाच माहिती मिळते, तिसऱ्या स्टेपलाच माहिती मिळते, परंतु या ठिकाणी माहिती 100% मिळते. तुमचा पाठपुरावा आणि तुमचं ड्राफ्टिंग कसं आहे ते महत्वाचं आहे. बऱ्याचशा वेळेला मी व्हिडिओच्या माध्यमातून जेव्हा कमेंट वाचतो किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून कमेंट वाचतो किंवा मेसेज बघतो तेव्हा अशा प्रॉपर पद्धतीने पाठपुरावा केलेलाच नसतो. एखादा जरी नियम तुम्ही मिस केलात किंवा अधिकाऱ्याची चूक जर तुम्ही पकडलीच नाही व्यवस्थित, तर तो काय म्हणतो की आपण एवढा मोठा गुन्हा केलेला नाही, त्यामुळे आपल्याला जास्त काय होणार नाही. जेव्हा तुम्ही त्या अधिकाऱ्याच्या 15-16 तक्रारी, 15-16 कायद्यांचं उल्लंघन केलेलं, कलमांचं उल्लंघन केलेलं त्याच्यासमोर ठेवाल, त्यावेळी तो निश्चितच घाबरेल आणि तुम्हाला 100% माहिती देऊन टाकेल. हा माझा अनुभव आहे. तसाच आपले एक सबस्क्रायबर आहे, त्यांचा सुद्धा चांगला अनुभव आलेला आहे, त्यांनी सुद्धा आपल्याला एक चांगला फीडबॅक दिलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारचा जर पाठपुरावा केला तर 100% माहिती अधिकार अर्ज केल्याच्या नंतर तुम्हाला माहिती मिळेलच. पण मित्रांनो, पाठपुरावा हा प्रॉपर असला पाहिजे. बऱ्याचशा स्टडी मटेरियल, बऱ्याचशा व्हिडिओ मी बनवलेले आहेत, परंतु तो सगळं मटेरियल, ते सगळं नमुने प्रॉपर पद्धतीने कशा प्रकारे वापरायचे आहे ती कोणत्याही नागरिकाला माहिती नव्हती आणि म्हणूनच असं मला वाटतं की कोणत्याही नागरिकाला माहिती नसावी आणि म्हणूनच मला कमेंट येतात की सर माहिती मिळत नाहीये, काही पुढे होत नाहीये. तर मित्रांनो, या पद्धतीने तुम्ही जर 100% पाठपुरावा केला तर माहिती नक्कीच तुम्हाला मिळेल. मित्रांनो, या ठिकाणी सर्व व्हिडिओ मी बनवलेले आहेत. तुम्ही माझ्या माहिती अधिकाराच्या प्लेलिस्टवरती जाऊन या सर्व व्हिडिओ, म्हणजे आता जेवढ्या मी तुम्हाला सांगितलं, जेवढे नियम सांगितले या व्हिडिओच्या माध्यमातून शॉर्टकटमध्ये, त्या सर्व व्हिडिओ तुम्हाला माझ्या प्लेलिस्टवरती मिळतील. तिथून जाऊन या तपशीलवार व्हिडिओ बघू शकता आणि त्याचा वापर तुम्ही तुमच्या ड्राफ्टिंगमध्ये, तुमच्या प्रकरणामध्ये करू शकता, जेणेकरून 100% तुम्हाला माहिती मिळण्यासाठी निश्चितच त्याचा उपयोग होईल, तुमची निराशा होणार नाही. मित्रांनो, तुम्हाला आमची व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ थोडीशी मोठी झालेली आहे, परंतु स्किप कुठेही करू नका. व्यवस्थित व्हिडिओ जर बघितला असेल तर 100% तुमचा प्रकरण निकाली लागल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, अशाच माहिती अधिकार आणि कायदेविषयक व्हिडिओ घेऊन पुन्हा आपल्या चॅनलवरती आपण भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.